बदलापूरमध्ये दुर्गा ब्रिगेड संघटनेच्या माध्यमातून महिला उद्योजिका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात बदलापूर शहरातील शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या. दुर्गा ब्रिगेड संघटनेचे आणि इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष अभय भोर, दुर्गा ब्रिगेड संघटनेच्या संस्थापिका दुर्गा भोर यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं. तसेच महिलांच्या व्यवसाय वाढीसाठी लागू असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती दिली. सोबतच दुर्गा ब्रिगेड संघटनेतर्फे महिलांना लघु उद्योग उभारून देण्यास मदत केली जाईल आणि त्यांनी तयार केलेल्या मालाची विक्री संघटनेच्या माध्यमातून करण्यास प्रयत्न केले जातील, अशी माहिती देण्यात आली. यावेळी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे, समाजसेविका रुपाली घोरपडे, अनिसा खान, कृषी विभागाचे बाळासाहेब माने, राहुल मसदे यांच्यासह शहरातील मान्यवर आणि शेकडो महिला उद्योजिका उपस्थित होत्या.